आपल्या सुमितला खेकडा चावलेला. सुमित, इकडे बघ.
काय बघू इकडे मदत?
हा बघा, आपल्याकडे मदत मागतोय. हे बघा.
थांब, थांब, थांब.
खेकड्याने हालत बघा काय केलंय. थांब थांब. हा, सोडलाय त्याला, सोडलाय सोडलाय.
आज तो इकडा. तर मित्रांनो, स्वागत आहे आपला पुन्हा एकदा Sumit Joshi Vlogsमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आहे मी माशांना आणि खेकड्यांना. तर आपण भेटूया पुढे, कोणाबरोबर जाणार आहे ते पण तुम्हाला समजेल. चला तर मग. फायनली आपल्याला भेटतंय बघा शुभमचे मामा, ओळख करून देतो तुम्हाला, त्यांच्याबरोबर आज जाणार आहे. बघूया आज ब्लॉगमध्ये काय काय भेटेल दिसायला. हाय मामा.
Hi, good morning.
Good morning.
हा हो.
चला मग.
डॅममधले.
डॅममधलं आहे बघा मित्रांनो, किती मोठं बघा. मित्रांनो, किती मोठं मासा आहे बघा. मामा, याला काय बोलतात?
वाव.
हा.
Wow wow.
Wow. हे बघा, बाजून रेल पण जाते बघा. आणि मामा आता गल लावायला चालू केला नाही बघा. हे झाला गल लावून बघा.
मित्रांनो, आपल्याला थोडा लेट झालेला आहे, तर आपण पहिलाच पग बांधून आहे ना लवकर इथे जवळच्या जवळ आपण आता सोडून देतोय. नंतर मग हळूहळू बाकीचे सगळे टाकून देऊ आपण. तर का माहिती आहे का, हा एक पग आपला बांधून झालेला आहे. इथे आपण मुशीचा चारा लावलेला आहे आणि खेकडे येऊन याच्यावरती बसणार खायला, मग तो आपण उचलायचा.
एक फक टाकून झाला आता. तिसरा तिकडे टाकलं बघा फगला, त्या साईडला टाकला तिसरा. अजून आहे ते बघा.
एक देतो का इकडून?
पाहू शकता, मामाने चुकून टाकताना रशी पण टाकला नाही बघा. आता काढतोय तो.
अरे यार, चिखल आहे रस्ता.
हा.
रशी पोचते काय काठी? अरे बापरे, ये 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 ये.
ये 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 ये, धरू तुला, धरू धरू.
त्या वेळेला तोडायला लागेल आपल्याला.
बघ लवकर.
हे तोडायला लागेल.
बघा किती चिखल येते बघा. आता वेल आणल्या, वेलाच्या साईडीन बघू येते काय.
आपण जुगाड करतोय काहीतरी भाई.
हम्म.
आह, ये.
य य धर.
धरी धरी.
हम्म?
धरी धरी.
धर, य य य.
हा, येते येते, ये भाऊ ये.
आला आला, येतंय येतंय येतंय. य भावा य, य भावा य.
ये. मग हा, आत्ता पक्का यायला पाहिजे.
त्याच्या अडकव त्याच्यात.
ये.
ए.
सक्सेस.
आला.
आपला सक्सेस झालेला आहे.
बांधून ठेव कुठे तरी आता.
चला.
चल पुढे बघू. मित्रांनो बघा, बारीकशी कुर्ली लागली बघा, बारकीशी लागली, बारकीशी. हे बघा, ही बघा बारकीशी गावली आताशी.
लागली पण ती छोटी लागली.
हा, त्याला काट आजूबाजूला असे काटे बघा कसे दिसतात हे बघा. मित्रांनो, त्याला सोडतोय कारण ही लयच बारीक आहे. जा. तर मित्रांनो, आपण खाली गेलाय, एमटीच निघाला आपण. पुन्हा टाकला, अजून पुढे दोन आहेत तिथं बघू. टाकला एक, बघा किती मोठा आहे तो.
पिशवी नाही आणली?
ए आणला, आणली पिशवी.
अरे यार, लफडाच झाला.
थांब, धरू काय, धरू काय?
हां, थांब.
होते त्यांचा.
हे बघा, याची ही इथे नांगी तोडलेली आपण. हे बघा अशी. आणि हा जो हे आहे डेंगा आहे त्याचा. ऐ, आता हात गेला असता म्हणजे माझा हात त्याने फोडला असता.
तुटला
तुटला नाही, पडला तो. हे बघा,
बघा. आता याचे याचे आता हात लॉक झालेत बघा.
आता खेकडा बघा, आता काय नाही करू शकत, चावू शकत नाही. बघा मित्रांनो, आता सुमित बघा आपल्याला त्याने बघितलंय हा फग उचलताना. आता पहिलाच फग उचलतोय सुमित. बघू आता सुमितच्या फगाला काय येतंय, काय एमटी आलेला आहे. पुढे उडव, पुढे उडव. कोणीतरी उचललंय ते भाई, जवळच होता, कोणीतरी उचललंय. ए नाही नाही, फगाला पकड, फगाला पकड. हा उडव, जा जा उडव. पाय काढ रशीवरून. हा बस, गुड. तो बघा उडवलाय सुमितने तिकडे. आता सुमित आहे दुसरा फग उचलतो. ये इकडं वरती, इथूनच उचल. दगड ठेव साईडला. सुमित आता दुसरा उचलतोय. हा घे घे, खेच खेच खेच. हा आला आला आला, खेकडा आलेला मित्रांनो. लवकर घे, छोट्या छोट्या बाहेर पड, लवकर घे. घे, याला घालवला. जा जा, पाय दे पाय दे. अरे अटकला, पकड पकड पकड. अरे मोठा आहे, धर. अरे हे घे, हे घे तू.
कुठं आहे?
अरे हाय.
चालेल.
हा चल जा आता. सुमित आता तिसरा फग उचलतोय. सुमित तिकडे उतरायला लागेल तुला. बघू शकता मित्रांनो, सुमित आता तिसरा फग उचलायला गेलाय. उचल फटकन उचल. अरे झोपव, गे याला, गे याला, उडाला तो. हा बघा मजा करतोय सुमित, पहिल्यांदाच आलाय असं गोष्टी करायला. नाही घे, उचल परत. नाही, त्या झाडांच्या मध्ये टाक. बघा सुमित शिकतोय मित्रांनो फगं उडवायला.
हा हा, दोन झाडांच्या मध्ये टाक. हा, एकदम मस्त उडवला मित्रांनो सुमितने फग तो बघा. आता तिकडे हा बसला तो, तिकडे हमखास खेकडा येणार आता. तर मित्रांनो, आता <coughs> पाचवा फग उचलतोय. सुमितला तशी आयडिया आलेली आहे, आपण फग कसं उचला. घे, उचल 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 लगेच. हा उचल. हा हा आला. अरे बघ, हा आपटवून घालून टाकशील. हा बघा मित्रांनो, हा बघा सुमितने बघा केवढा मोठा खेकडा काढला आहे. हा बघा साईज बघा मित्रांनो, साईज बघा खेकड्याची, एक नंबर साईज आहे.
चल वरती चल, वरती चल.
हा हा बघा, हा सुमितने पकडलेला खेकडा. आंगडे नागे मोडू नको, ब्लॉक कर त्याला, समजलं का? ते घालणार आंगड्या, तू जे करतोयस त्याने आंगडे घालणार नाही, तुला तरी चावतील. <laughs> दाब तिकडे खाली, तिकडून बाहेर काढ त्याला. मला काही दिसत नाही मोबाईलमध्ये. शाबाश. हे बघा, हे गावची पद्धत आहे जो सुमित जो वापरतोय, पण ह्या इंग्लिश खेकड्यांना नाही चालत, ते खाडीच्या खेकड्यांना ते कधी पण काही करू शकतात, अटॅक करू शकतात.
जरा पकडू.
ठेव खाली, खाली ठेव, ठेव खाली. पोटला दाब तिचा.
कुठला?
हां दाब, नांगी तोड तिकडून.
हे.
हां तोड लवकर. हां टाक त्याच्या वरच्या भागात. दाब आणि टाक. हां घुसव, फटकन घुसव, नाही तर इकडचा बोचा मारेल. घे. सुमितने एक नांगी ब्लॉक केले मित्रांनो, त्याला आता नवीन टेक्निक्स दाखवले, म्हणजे तो गावच्या खेकड्यांना पण तशी वापरू शकतो. गावच्या नदीचे काळे खेकडे असतात. आणि हा सुमितचा पहिलाच अनुभव आहे फगांनी खेकडे पकडण्याचा.
हा.
हे बघा सुमित, दाखव रे. हे बघा, एक नंबर भाई, शिकला सुमित खेकडे पकडायला. सो मित्रांनो, सुमितने 3 खेकड्यांचा काम 25 केलेला आहे, पकडले त्याला आता अनुभव आलेला आहे, टेक्निक आलेला आणि जाम खुश आहे. सुमित, कसं काय आता तुझा अनुभव सांग मला जरा आज खेकड्यांचा.
भाई पहिल्यांदा आलो, पहिल्यांदा पकडतोय, विचार कर.
<laughs> मजा करतोय ना?
ते पण ही पद्धतीत हा.
हा
गावी जातो ना तर कसं माहिती ना, हातान पकडतात, त्याच्यात पकडलेले.
हा
हे कसे कसं फग टाकतोय,
वाकुले. सुमितला मजा आली वाकुल्याने पकडायला.
भारी वाटतं इथं.
आणि सुमितच्या 2 फगाला खेकडे आले, तो अजून जामच खुश झाला बाई. <laughs> एका फगाला तर 2 खेकडे आलेले आणि एका खेकड्याने बाहेर उडी मारली आणि तो पण निसटला आणि दगडात जाऊन चेंबाटला.
अजून आहे अजून आहेत पुढे.
त्याला पण आपण चेपटवलेला आहे, गावच्या भाषेत चेपटवलेला आहे, सुमितच्या भाषेत चेंबाट केलेला आहे त्याचा लगेच. हे बघा, आजचा काम आपल्याला झालेलं आहे मित्रांनो.
चमटवलाय चांगला चमटवलाय.
चला आता सुमित आता पुढचा फग उचलतोय, बघूया चला.
पुढचा कुठं
जाम खुश झालेला आहे. आणि आता हा बघा पुढचा फग उचलतोय सुमित. हा बघा, हा उचल. रशी दिसली ना?
हां, घे फटकन, घे फटकन. शबाश शबाश शबाश. आपटवू नको त्याला, कळलं का? तो असेल ना छोटा बोटा, तो लगेच बाहेर जाईल. चला, सुमित अजून एक फग उचलतोय. हा, आरामात आरामात घ्या बघ. हा घे. ओके, हा एमटी आहे. टाक, तसंच टाक पुढे तेवढ्याच अंतरावरती. हां बस. चला, आता सुमित परत एक फग उचलतोय. बघू ह्याला काय लागतंय. हा हाय, छोटा होता तो, निसटलेला आहे. हा सोड, ठेव खाली. तर हा बघा, अजून एक सुमितच्या फगाला खेकडा लागला. खेकड्याकडून बाहेर आलेला आहे. सुमितची धमाल, सुमितची खेकडे पकडण्याची धमाल बघा, ॲक्टिंग बघा. अरे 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 बा, अरे अरे, चला खाडीत जायच्या आधी खेकडा पकडून झाला पाहिजे. तर अशा प्रकारे सुमितने खेकडा पकडलेला आहे. बघूया सुमित.
हा, धरलाय. हे बघा.
हे बघा, पकडलाय सुमितनी. जाम भारी काम. पळाला असं बोलतोय बघा. हा आता बघा नांगे ब्लॉक कसा करतोय सुमित, घाबरून घाबरून. त्याला पहिलीच टेक्निक दाखवले मी कसं ब्लॉक करायचे ते. हे बघा, ॲक्टिंग बघा सुमितची. हे बघा.
ऍक्टिंग म्हणजे
हा बघा, बघा बघा बघा. आ तेरी, आ तेरी. हा घेतला आहे. तर अशा प्रकारे सुमितचा एक साईडचा नागा ब्लॉक करून झालेला आहे. आता दुसरा.
खाली कर, खाली कर. झाला.
सुमित दाखव, नागा ब्लॉक करून झाला.
हे बघा. तरी बघा, चावतोय बघा कसा बघा.
एक नंबर. हा, चावायचा प्रयत्न करतो पण तो नागा ब्लॉक झालेला आहे. चल ठेव आता पिशवीत.
चला बघा, काढला नाही. एमटी निघाला आहे ना, एमटी आहे ना, एमटी निघालाय. चल पुढचा बघूया. हे टाकून टाक आतमध्ये.
तर मित्रांनो बघा, सुमित आहे आता बोटीन चाललाय फिशिंगला. बघा बसलाय मस्तपैकी. आता ह्या बोटी घेऊन जाणार. आपल्या सुमितला <laughs> खेकडा चावलेला आहे. सुमित इकडे बघ.
काय बघू इकडे मदत.
हा बघा, आपल्याकडे मदत मागतोय. हे बघा.
थांब थांब थांब.
खेकड्याने हालत बघा काय केलंय. थांब थांब. हा सोडलाय त्याला.
सोडला.
सोडलाय सोडलाय.
हाच तो इकडा हराम साला माझा बोट चावला गाडीने.
हा ब्लॉक कर त्याला, ब्लॉक कर. सुमितला खेकडा चावलेला आहे. म्हणजे सुमितचं ना ब्लड सर्क्युलेशन झालं त्या खेकड्यामुळे. तो गावच्या स्टाईलने पकडत होता वाटतं. कारण हे बघा, मी इकडून त्याला खालून पकडून दिला, सुमितकडे उडवला, त्याने चेपटवला, पण त्याने खेकड्याने सुमितचं काम 25 करून टाकला.
ठेवा आतमध्ये, चल. चला, कालवणापुरते मित्रांनो आज लागलेले आहेत आपल्याला खेकडे.
चाललो आता आम्ही घरी. जास्त काय भेटले नाही, दोन चार भेटले तिकडे.
अरे, सात आठ भेटले मेला.
किती?
सात आठ भेटले ना.
सात आठ भेटले, सात आठ. ठीक आहे, आता घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती पकडले. तर मित्रांनो, मस्तपैकी झणझणीत असा रस्सा केला नाही बघा. आत्ता दाबून खायचं बघा, मस्तपैकी आता झणझणीत झाला एकदम. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.